आगामी विधानसभेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या असून निवडणुकीच्या अनुषंगाने नेते कार्यकर्ते यांच्यात धूस सुरू झाली आहे यातच माहूर किनवट विधानसभेत दोन पेक्षा अधिक गट असल्याचे अधोरेखित आहे नेत्यांच्या गट आणि तत या खेळात मात्र कार्यकर्ते अस्वस्थ झाले आहेत बंजारा समाजातील उच्च विद्याभूषित तीन वर्षे तालुकाध्यक्ष असलेले भाजपचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक दिलीप राठोड व त्यांच्या पत्नी विद्यमान महिला आघाडी तालुका अध्यक्ष प्रणिता यांनी आपल्या पदाचा व पक्षाच्या प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा दिला आहे आपल्या राजीनाम्यात प्राध्यापक दिलीप राठोड यांनी आपण पंचवीस ते वीस वर्षापासून भाजपचे एकनिष्ठेने कार्य केले आणि माजी मंत्री डी बी पाटील दोन वेळेस आमदार सुभाष वानखेडे एक वेळेस आमदार हेमंत पाटील एक वेळेस खासदार व तसेच विद्यमान आमदार भीमराव केराम यांना गत दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत निवडून आणण्यात मोलाचा वाटा उचलला असल्याचे केले आहे कार्य करायचो आणि जवळपास पंचवीस ते तीस वर्षापासून मी भाजपमध्ये सतत कार्यशील होतो आणि माझ्या सहकार्यामुळे जवळपास डी व्ही पाटील दोन वेळेस आमदार झालेत सुभाषराव वानखेडेजी एक वेळेस खासदार झाले हेमंत पाटील एक वेळेस खासदार झाले आणि यावेळेस भीमरावजी केराम ज्यावेळेस निव निवडून आलेत यातसुद्धा माझा मोलाचा वाटा आहे कारण ज्यावेळेस निवडणूक हा काउंटिंगचं झाले भीमराव केराम निवडून आले त्यावेळेस मी संध्याकाळी म्हणजे आमच्या समाजाचं रोज पत्करून मी स निवडणूक कालावधीमध्ये कार्य केलं प्रदीप नाईक साहेबांना विरोध केलो भीमराव केराम साहेब निवडून आले समाजाचं रोष पत्करलो आणि समाजाच्या धाकाने मी संध्याकाळी रात्री बीत बीत घरी आलो एवढं आम्ही पक्षासाठी कार्य करून पक्षांनीकडून मला जे अपेक्षा होती त्या अपेक्षेनुसार कधीच मला म्हणजे न्याय मिळाला नाही मागच्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळेस <coughs> मला सूर्यवंशी पाटील साहेब माझ्या घरी आले त्यावेळेस पक्ष भाजपचे सूत्र सूर्यवंशी पाटलांकडे होते संध्याकाळी घरी आले त्यांनी मला म्हटलेत की सकाळी तुम्ही या वीस लाख रुपये डिपॉझिट घेऊन या पक्षाचं फंड आणि हे वीस लाख रुपये हे आपल्याला जिल्हा परिषदमध्ये खर्च करता येईल ये तुम्ही ए बी फॉर्म घेऊन जा परंतु मी ज्यावेळेस सकाळी आठ वाजता ए बी फॉर्म घेण्यासाठी सूर्यवंशी पाटलांकडे गेलो दोन हजारच्या नोटा असल्यामुळे दो वीस लाख मी खिशातच घेऊन गेलो आणि ज्यावेळेस मी पैशातून खिशातून पैसे काढत होतो त्यावेळेस सूर्यवंशी पाटील म्हणे तुमची तिकीट कटली म्हणे कारण तुम्ही सुधाकर भोयरचे समर्थक आहात या अशा गटबाजीला मी कंटाळलो माझी उमेदवारी कट करून त्यावेळेस जे मुंबईला वास्तव्य करत असतात असे ॲडव्होकेट रमन जायभाय यांना उमेदवारी देण्यात आली वास्तविक पात्र जिल्हा परिषद निवडणुका ह्या ग्रामीण भागातल्या निवडणुका असतात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मुंबईच्या लोकांना उमेदवारी देणे आणि त्यावेळेस रमन जायभाई तिसऱ्या क्रमांकावर होते त्यात पक्षाचे आणि माझे वैयक्तिक नुकसान झाले कारण वानोळा जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपला पराभव स्वीकारावा लागला होता आता ही तीच स्थिती आहे त्यामुळे व्यतीत होऊन मी व माझ्या पत्नीने भाजपाच्या सर्व पदाचा आणि प्राथमिक सदस्यपदाचासुद्धा राजीनामा पक्ष श्रेष्ठींकडे दिला आहे मी कुठल्याच पक्षात प्रवेश केला नसून योग्य वेळी योग्य निर्णय घेणार असल्याचे प्राध्यापक दिलीप राठोड यांनी सांगितले परंतु दिवसेंदिवस हे पक्षाचे जे कार्य आहेत भाजपचे ते वाटत आहे मला कारण लोकसभा निवडणुकीच्या आधीच अशोकराव चव्हाण साहेबांचं सा, भाजपमध्ये प्रवेश झाला मग आता भाजपवाले हे काँग्रेसवाल्यांचे सत्रंज उतरत राहायचं कालच भाजपची भोकर विधानसभा क्षेत्रामध्ये जे मिटिंग होती त्या ठिकाणी भोकरचे जिल्हाध्यक्ष आमचे जे उत्तर नांदेडचे जिल्हाध्यक्ष दे किशोर देशमुख साहेब यांचा मला फोन आला की तुम्ही राजीनामा का दिलात भाजपचा तर त्यांना मी प्रश्न केलो की देशमुख साहेब तुमच्याच मतदारसंघामध्ये आज तुम्हाला काँग्रेसवाल्याची सतरंजी उचलल्याची पाळी येत आहे मग हे तुमच्यावरच अन्याय होत आहे मग किशोर देशमुख साहेब मला माहिती नाही मी आज जिल्हाध्यक्ष आहो म्हणे तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही तुम्हाला येत्या निवडणुकीत जिल्हा परिषदेची उमेदवारी देऊ शकतो याची खात्री देतो म्हणे मी किशोर देशमुख साहेबांना म्हटलो की ज्या अर्थी तुमच्याच तालुक्यामध्ये तुमच्यावर अन्याय होत असते तर तुम्ही मला काय न्याय मिळवून देऊ शकता म्हणून अशा या अनेक कारणामुळे मी भारतीय जनता पार्टीचा प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा दिलो माझी पत्नी महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा होत्या त्यांनीसुद्धा राजीनामा दिलेला आहे आणि भाजपच्या ह्या जे कंटाळवानं एक किळसवानं जे कार्य आहे किळसवानं पद्धत म्हणजे जेणेकरून ठीक आहे पक्ष फोडून एकनाथराव शिंदेसाहेबांना सी एम बनवलं तो तोपर्यंत ठीक पण नंतर अशोकराव चव्हाणला भाजपमध्ये घेणे अजित पवारला भाजपमध्ये घेणे या सगळ्या गोष्टीला आम्हीच पक्षाचे कार्यकर्तेच नाही जनताच कंटाळली आणि याचं प्रत्यय लोकसभेला आलेलं आहे विधानसभेत तर याच्यापेक्षा जास्त आणखी कळून येईल कि जनतेच्या मनात किती रोष आहे भाजपच्या नीती विषयी भाजपच्या वाटचाली विषयी हे सगळं लोक विधानसभेमध्ये कळेलच आणि यापुढे संजय घोगरे विदर्भ न्यूज माहूर